नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी आली आहे दादरच्या ब्रू हाऊस कॅफेमध्ये.
लग्न केलं माझ्याबरोबर. कळलं?
हो, मी कॅफेमध्येच आली आहे. अच्छा, असं बघून तुम्हाला थोडा प्रश्न पडला असेल, पण येस, हीच आज या कॅफेची खासियत आहे की एका कॅफेमध्ये तुम्हाला हे खूप छान पारंपरिक असं वातावरण पाहायला मिळत आहे. सो मी आज आली आहे स्वाती खोपकर आणि ameya khopkar यांच्या कॅफेमध्ये आणि इथलं फूड तर अमेझिंग आहेच, इथलं सगळं खूप छान
तुझ्या काकीकडे कोणी जाम तुझी कौतुक की रेशमच्या हातचे पराठे पराठे खाल्लेत का?
निखिल येऊन गेला इकडे.
आहे आणि त्याच निमित्ताने आता आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. चला तर आपण जाऊयात. नमस्कार सर, नमस्कार मॅम,
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बसा.
Thank you. Planet मराठीमध्ये सगळ्यात आधी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि आज तुम्ही आम्हाला तुमच्या या ब्रू हाऊस कॅफेमध्ये बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि सगळ्यात आधी जेव्हा मी इथे आले ना, मला ही एक गोष्ट खूप आधी अ, खूप भारी वाटली की कॅफेमध्ये आले असं नाही वाटलं आधी मला, कारण इतकं पारंपरिक छान वातावरण आहे. सो खूप छान गोष्ट आहे ती. आणि अ, स्वाती मॅम आता आपल्यासोबत आहेत. काय सांगाल मॅम या कॅफेविषयी? आणि खूप छान पारंपरिक आज तुम्ही तो सजवलेला आहे आणि स्पेशली कुठल्याही कॅफेमध्ये कधी gudhi padwa असं सेलिब्रेट केलेला मी पाहिलेला नव्हता. म्हणजे क्रिसमस असेल, थर्टी फर्स्ट असेल किंवा इतर हॅलोविन असेल, येस, हे सगळं आपण सेलिब्रेट करतो, पण पहिल्यांदा आपला मराठी सण इतक्या पारंपरिक पद्धतीने आणि खूप छान तुम्ही इथे डेकोरेट केलंय.
ईस्टर.
काय सांगाल या कॉन्सेप्टविषयी?
अ, सर्वप्रथम प्लॅनेट मराठीला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा आणि सर्व प्रेक्षकांना सुद्धा. अ, माझ्या माझं हे cafe दादरमध्ये अ, आहे आणि सेंट्रली लोकेटेड आहे. मुंबईचा हार्ट आहे दादर आणि दादरचं cafe म्हणूनच आम्ही ब्रू हाऊस कॅफेला म्हणतो. अ, त्यामुळे आपलं मराठी कल्चर आणि दादर आणि पूर्ण मराठी अ, बाणा ह्याला लक्षात घेऊन अ, मी स्वतः महाराष्ट्रीयन असल्यामुळे gudhi padwa आम्ही घरीसुद्धा सा साजरा करतोच. त्यामुळे माझं cafe या यामध्ये सुद्धा आम्ही अ, पाडव्याचं सेलिब्रेशन करायचं ठरवलं. तर त्यामुळे प मराठमोळ्या पद्धतीने आम्ही पेहराव केलेला आहे. माझा स्टाफ आज सगळे ट्रेडिशनल कपडे घालून आलेले आहेत आणि अ, मराठी अ, पद्धतीचं आम्ही अ, अ, पाडव्याचं डेकोरेशन केलेलं आहे. गुढी उभारलेली आहे. अ, आणि आज आमचे जे काही गेस्ट येणार आहेत कॅफेमध्ये त्यांनासुद्धा आपलं मराठी पद्धतीचं एक आम्रखंड तिरामिसू आम्ही एक स्वीट डिश ठेवलेलं आहे त्यांच्यासाठी.
वा, म्हणजे नुसतं नाव ऐकून सुद्धा मला तोंडाला पाणी सुटलं की मला हे टेस्ट करायचं हे काय आहे. आणि ते आल्यानंतर मी काही गोष्टीसुद्धा टेस्ट केल्या, सँडविचेस असेल किंवा ज्यूस असेल, अप्रतिम आहे. त्यामुळे अ, हे टेस्ट करण्यासाठी लोकं इथे नक्कीच येणार.
पण आता मी सरांकडे येईन की अ, मॅमचा इतका छान cafe आहे, इतका छान त्या हँडल करतात, पण यामध्ये सरांचा सपोर्टसुद्धा खूप महत्त्वाचा आहे आणि कशा पद्धतीने सर तुम्हाला या सगळ्यामध्ये ठामपणे सपोर्ट करतात, मला ते त्यांच्याकडनं ऐकायला आवडेल.
खरं म्हणजे जे काही काय cafe इकडे उभारलं गेलं, cafe बनवलं आहे स्वातीनी, त्याचं सगळं संपूर्ण क्रेडिट दोनच माणसांना जातं, ते म्हणजे स्वातीला आणि माझ्या वडिलांना. याच्यामध्ये माझा काही हातभार मी लावला नाही, कारण तेव्हा माझी सर सर्जरी झाली होती. मी साडेतीन महिने मी हॉस्पिटलनंतर घरी होतो, तर माझा काही हातभार तसा नाही आहे. पण मी ते कस्टमर म्हणून मी इकडे येतो, कारण ती माझ्याकडनं पण मी जरी एक चहा घेतला तरी ते चहाचं बिल देखील ती माझ्याकडनं घेते. त्यामुळे मी इकडे कस्टमर म्हणून येतो. पण मला पण इकडे बसायला यायला बसून माझ्या मीटिंग्स इकडे होतात. माझ्या आता चित्रपटाचा अनेक इथे आता वर्कशॉप सुरू इकडे होतील आणि इथे अनेक लेखक येतात चित्रपटाचे, लिहायला येतात, जे तासनतास इथे बसून लिहितात. तर मला असं वाटतं की छान जागा आहे, सगळ्यांनी इकडे यावं, बसावं. आता I P L चालू आहे, त्यामुळे संध्याकाळी बाहेर प्रोजेक्टरवर I P एलच्या मॅचेस असतात आणि उत्तम जेवण नक्की लोकांना इकडचं जे खाणं आवडेल.
हम्म.
मी माझी कस्टमर म्हणून स्वातीला रिक्वेस्ट आहे की आपल्याला आता व्हेज आहे तर नॉनव्हेज सुरू करायला करायला पाहिजे, म्हणून अजूनच लोक येतील. आणि मी thank you बोलीन आमच्या या संपूर्ण स्टाफला.
हम्म. हम्म.
हा स्टाफ ज्या प्रकारे मेहनत करतात, दिवसभर उभं राहून काम करतात, त्यांच्या हिमतीला, त्यांच्या कामाला खरंच सलाम.
किती छान. आणि अ, जशी तुम्ही एक विनंती केली की व्हेज सोबत नॉनव्हेज सुद्धा सुरू करावं, एक कस्टमर म्हणून मी पण ही विनंती करेन, कारण तिथलं व्हेज फूडच इतकं कमाल आहे, तर नॉनव्हेज तर आणखीन कमाल असेल असं मला वाटतं. छान. आणि आता मला सरांना आणि तुला दोघांनाही विचारायचं की मॅमच्या हातचा तुमचा आवडता पदार्थ कोणता आहे?
मला आवडतं सोड्याची खिचडी.
मला वाटलंच.
मला पोहे.
<laughs> ओके.
सोडाचे?
पोहे.
नाही, नुसते पोहे.
ओके. सो आणि आता सर तुमची नवीन मूवीसुद्धा येते, माझे अ, जुना फर्निचर ही नवीन मूवी येते, तर त्याबद्दल काय सांगाल?
माझी मी मागताच माझे मित्र महेश मांजरेकर यांनी मागच्या आठवड्यामध्ये जुनं फर्निचर चित्रपटाचं एक घरगुती स्पेशल स्क्रीनिंग ठेवलं होतं. मी तो सिनेमा बघितला आणि मी अक्षरशः वाट बघतो त्या रिलीजची, कारण मला तो माझ्या आईवडिलांना घेऊन तो मला सिनेमा दाखवायचा आहे. कारण प्रत्येक मुलांनी, प्रत्येक आईवडिलांनी जुनं फर्निचर हा सिनेमा चित्रपटगृहामध्ये जाऊनच बघावा.
येस.
तो टी व्हीवर कधी येतोय किंवा आपण मोबाईलवर बघू हे न करता, कारण चित्रपट बनवण्यामागे अनेक हात असतात, अनेक लोकांची मेहनत असते. तर प्रत्येक मराठी माणसानी चित्रपटगृहामध्ये जाऊनच चित्रपट बघावा आणि असंच जुनं फर्निचरला भरघोस यश मिळेल अशा मी त्यांना शुभेच्छा देतो.
अ, नक्कीच. अ, मला तर असं म्हणावंसं वाटतं की अ, महेश मांजरेकर सरांची कोणतीही कलाकृती म्हणजे प्रेक्षकांसाठी एक पर्वणी असते. कारण अ, ती कलाकृती प्रेक्षकांना ना अगदी कधी-कधी अंतर्मुख व्हायला लावते, तर कधी-कधी खूप तृप्त करून सोडते. सो नक्कीच तो पिक्चर सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन पाहावा, पण त्यासोबतच या कॅफेला सुद्धा खूप जणांनी व्हिजिट करावं आणि इथे तुम्हाला खूप छान पद्धतीने फूड मिळणार आहे, खूप छान डेकोरेटिव्ह सिस्टीम आहे इथे. सो तुम्हाला हे सगळं खूप आवडणार आहे. तर मॅम, तुम्हाला आणि सगळ्याच या कॅफेला प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you so much.
Thank
Thank you.
खूप धन्यवाद. Thank you.